नमस्कार मित्रांनो, एम डी टेक टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला, जे काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याचशा महिलांना पडलेला प्रश्न तो म्हणजे अर्ज पेंडिंग दाखवतोय. लोकांचे अर्ज व्हेरीफाय झालेत परंतु आमचे अर्ज व्हेरीफाय झाले नाहीत, आमचे अर्ज आजही पेंडिंग दाखवतात. याचं नेमकं कारण काय, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग बघूया नेमकं आपलाच अर्ज का पेंडिंग दाखवतोय, याचं नेमकं कारण काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हेरीफाय झालेत की किंवा जे अप्रुव्हल झालेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी, परंतु ज्यांचे पेंडिंग आहेत त्यांच्या मनात अशी चळबचळ निर्माण झाली की सर नेमकं कसं आमचा अर्ज पेंडिंग दाखवतोय, आम्ही अर्ज सादर केला, आमचा पेंडिंग दाखवतोय, आमचं व्हेरिफिकेशन झालं नाही, नेमकं कधी होणार? मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, जे काय हे जिल्हा समिती, जे काय जिल्हा नियोजन समिती त्या ठिकाणी नेमलेली आहे त्या समितीच्या मार्फत हे व्हेरिफिकेशन केले जातात. आता परवा दिवशीच्या विभागापासून जे काय तुमचे विधानसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघावाईज एक समिती नेमली जाणार आहे, ती समिती यावर कार्य करणार आहे. मग ज्या समितीने याबद्दलचं कार्य सुरू केलंय, यावर काम सुरू केलंय, त्या भागातील त्या महिलांचे अर्ज व्हेरिफिकेशन व्हायला सुरू झालेले आहेत. आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये अजून व्हेरिफिकेशन पद्धत सुरूच झाली नाही. सुरू झाल्यानंतर आपले अर्ज ऑटोमॅटिक व्हेरीफाय होणार आहेत. आपले अर्ज व्हेरिफिकेशन झाले की एकदा जर व्हेरीफाईड आपला अर्ज झाला, आपण त्या पेमेंटसाठी कन्फर्म पात्र झाला, आपल्याला कसल्याही प्रकारची काहीच कारवाई करायची गरज नाही, काहीच कार्य करायची गरज नाही. परंतु त्या महिलांचे व्हेरिफिकेशन झाले नाहीत, या महिलांच्या मनात एवढे प्रश्न निर्माण होत आहेत, आमचं कधी होणार, आमचं कधी होणार, सर यांचं व्हायलंय, आमचं कधी होणार, युट्यूबवर दाखवलंय याचे व्हेरिफिकेशन अर्ज झाले तर आमचा अर्ज पेंडिंग दाखवतोय, आमचा अर्ज व्हेरीफाय दाखवत नाही. एक मुळात गोष्ट लक्षात घ्या, आपण अर्ज उशिरा केलाय, आपला अर्ज थोडा उशिराच व्हेरीफाय होईल, परत होऊ द्या ना, अर्ज जरी आपला पेंडिंग असला तरी शासनाला तो व्हेरीफाय करणंही करणं, आणि व्हेरीफाय जरी नाही केला, जरी आपल्या अर्जात काही त्रुटी असली तरी आपल्याला कळवल्याशिवाय तो अर्ज रिजेक्ट किंवा बाद केला जाणार नाही, हे लक्षात घ्या. जो काय अर्ज आहे जरी त्यात काही त्रुटी असेल तर आपल्याला त्याची कल्पना दिली जाईल, आपल्याला एस एम एस द्वारे त्याची इन्फॉर्मेशन दिली जाईल आणि त्या इन्फॉर्मेशनच्या नंतरच आपला अर्ज रिपीट येईल. रिपीट आल्यानंतर आपल्याला त्या अर्जामध्ये जी काय त्रुटी असेल ती त्रुटी भरून काढण्यासाठी संधी दिली जाणार आहे आणि त्यानंतर आपला अर्ज परत व्हेरिफिकेशनला जाणार आहे. त्यामुळे एवढं गोंधळून जायचं कार्य नाही.
आता जर चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या मनातील येणाऱ्या प्रत्येक शंकेचे निराकरण आमच्या मार्फत आपल्याला तात्काळ मिळेल. तर चला, आता बऱ्याच महिलांचे मेसेज कॉल आले की सर अर्ज व्हेरिफिकेशन व्हायला सुरू झालेत, मी सुरुवातीला अर्ज केलाय परंतु माझा अर्ज अजून व्हेरीफाय झाला नाही. आता या एवढे काय अशी मोठी गोष्ट तुम्हाला म्हणजे घाबरण्यासारखं काही कारण नाहीये, घाबरून जाण्यासारखं काही कारण नाहीये. कारण ज्या जिल्ह्यानी, ज्या जिल्ह्यातील ज्या काय विधानसभा मतदारसंघातील ज्या कार्यकारिणी जी का व्यवस्थापन समिती नेमलेली आहे त्या समितीने ज्या समितीने कार्य सुरू केलंय त्यांचे अर्ज व्हेरीफाय व्हायला सुरू झालेत. अजून बऱ्याच जिल्ह्यामध्ये अजून प्रणाली म्हणजे यावर कार्य सुरू नाहीये, हे लक्षात घ्या. त्यामुळे दुसऱ्याचे युट्यूबचे व्हिडिओ बघून तुमच्या मोबाईलमध्ये सारखं सारखं ॲपला चेक करत बसणं किंवा माझा अर्ज व्हेरीफाय झाला किंवा नाही झाला या चेक करत बसणं, पण पेंडिंग असण्यामध्ये तुमची काहीच चूक नाहीये. अर्ज पेंडिंग आहे यामध्ये तुमची काही चूक नाही. जर अर्जात काही त्रुटी आली किंवा एडिट ऑप्शन जर तुम्हाला दिलं किंवा अर्ज जे काय एडिट ऑप्शनसाठी जे काय करेक्शनसाठी तुम्हाला रिटर्न पाठवला त्याची इन्फॉर्मेशन देखील तुम्हाला दिली जाणार आहे. तुमचा अर्ज अप्रूव्ह झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला एस एम एस दिला जाणार आहे. त्यामुळे एवढं चिंतेत पडण्याची काही आवश्यकता नाहीये. आज एक चार ते आठ दिवसामध्ये सगळ्यांचे अर्ज हळूहळू हळूहळू व्हेरीफाय होतील. यामध्ये अर्ज शक्यतो रिजेक्ट होणार नाहीत हे बी लक्षात घ्या. कारण का होणार नाहीत, तुम्ही प्रत्येक ज्यांचे एकदम डॉक्युमेंटच रॉंग आहेत, ज्यांचे काही क्रिटिकल कंडिशन म्हणजे अशा ज्या की नावात डिफरन्स आहे, लय मोठा मिसमॅच आहे, अशा काही गोष्टीमध्ये काही क्रिटिकल कंडिशनमध्ये तुम्हाला करेक्शनसाठी रिटर्न अर्ज येऊ शकतो. परंतु जर तुम्ही व्यवस्थित अर्ज भरलेला असेल तर आपल्याला कसल्याही प्रकारची चिंता करण्याची आवश्यकता नाही. आपला अर्ज व्हेरीफाय होणारच आहे. त्या दिवशी समिती कार्य करेल, त्या दिवशी या समितीमार्फत आपला अर्ज व्हेरीफाय केला जाणार आहे. त्यामुळे एवढं चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे आपल्याला. आता तुम्हाला एक मोबाईलच्या माध्यमातून दाखवतो, तुमचाच विषय नाही तो. मी जवळपास अडीचशे तीनशे महिलांचे अर्ज भरलेत मी स्वतः, त्यातील आणखी एकही अर्ज अप्रूव्हल नाही. आता ज्या जिल्ह्यामध्ये मी आहे त्या जिल्ह्याचं आणखी व्हेरिफिकेशनच सुरुवात नाही झालं, त्यामुळं अर्ज व्हेरीफाय व्हायचा काही संबंधच येत नाही. बरं, अर्ज कमी नाही, ज्या दिवशी अर्ज सुरू झाला त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अर्ज दाखल केले, त्यामध्ये एकही कागदपत्राची चूक नाही. आता सिस्टमच जर आणखी सुरू नाहीये तर माझा तरी अर्ज कसा व्हेरीफाय होईल? आता मी तुम्हाला या ठिकाणी साईटला तुम्हाला मी नंतर दाखवतो नेमकं कशा पद्धतीने. आता एका नारी शक्ती ॲप आहे, या ॲपमध्ये मी अर्ज केले, तुम्हाला दाखवतो मी कधी अर्ज केलेले. आता पाच सात पाच जुलैला अर्ज केलेला मी हा.
पाच जुलैला केलेला अर्ज आजही पेंडिंगमध्ये. हो, एवढं टेन्शन घेऊ नका, होणारच आहे. आपल्या माझ्या जिल्ह्यातलं आज काम सुरू नाहीये, तुमच्या जिल्ह्यातलंही कदाचित सुरू झालं नसेल, ज्या जिल्ह्यांचं झालंय त्यांचे व्हेरिफिकेशन सुरू झालेत. आनंदाची बातमी, आमचंही होणार आहे, प्रत्येकाचं अप्रुव्हल होणार आहे. एवढं टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही, एवढं घाबरून जाण्याचं काही कारण नाही. ॲप सध्या सर्व्हर चालत नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण दाखवू शकत नाही, परंतु जे काय दाखवतो मी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, या ठिकाणी पेंडिंग दाखवतंय, ठीक आहे, व्हेरिफिकेशन आहे स्टेटस, ते पेंडिंग दाखवतंय. आता हे जे स्टेटस पेंडिंग दाखवतंय यामागे आपली काही चूक नाही, हे लक्षात घ्या. हळूहळू होणार आहेत. याबद्दल आणखी काही जर अपडेट आलं, जरी आपल्याला काही करेक्शनचा ऑप्शन आले, काही मेसेज आले तर कमेंटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही त्यातूनही मार्ग सांगू आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला पुढील कारवाई करायची, कसं पर्याय द्यायचा, कोणते डॉक्युमेंट आता आपल्याला आवश्यक असणार आहेत, आपण कशामुळे करेक्शनमध्ये आला याचंही रिझन आपल्याला दिलं जाणार आहे. आपला अर्ज डायरेक्ट बाद केला जाणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे एवढं घाबरून जाऊ नका महिलांनी. एवढं म्हणजे इथून मागे काय कधी आपण ऑनलाईन अर्ज केलेच नाहीत का? अहो, प्रत्येक योजनेत असंच असतं, ही काय नवीनच योजना नाही ना की आपल्यासाठी. या योजनेमध्ये अर्ज केला, यांचा झाला माझा झाला नाही, अहो सगळ्यांचा होणार आहे, पण याला टाइम द्या, काहीतरी टाइम पिरियड लागणार आहे. एक कोटीपेक्षा जास्त महिलांचे अर्ज सादर झालेत, आता एवढे व्हेरिफिकेशन करायला त्यांना काहीतरी वेळ लागेल सिस्टमला, हेही लक्षात ठेवणं आपल्याला तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे एवढी चिंता करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना कधी अर्ज व्हेरीफाय होतो याची खूप वाट पाहत आहे. एवढं ज्या का चिंतेत आल्यात, मी स्वतः अर्ज भरला आता माझ्याकडून चुकला असेल का किंवा काही झालं असेल का, एवढं चिंतेत येऊ नका. तुम्ही स्वतः जरी भरला असेल तुम्ही व्यवस्थित भरलाय, एवढं टेन्शन घेऊ नका. चला, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या माता भगिनीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.